संकटात पुढे होणं, सर्वांच्या करता त्या ठिकाणी सहकार्य करणं म्हणजे याले म्हणतात परोपकार. परोपकार म्हणजे दुसऱ्याला आलेल्या संकटात सहभागी होणं, याले म्हणतात खरा परोपकार. आणि खरं तुकोबारायानं खरं पुण्य ते सांगितलं, परोपकार पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा, आणि नाही जोडा जोडा याची. खरं पुण्य त्याले म्हणतात, तुकोबाराय म्हणतात खरं पुण्य ते आहे की जो दुसऱ्यावर परोपकार करत राहते नेहमी करता. म्हणजे खरं पाप ते आहे जो दुसऱ्याला पीडा देत राहते, जाणून त्रास देत राहते. पुण्याचं जे कार्य आहे परोपकाराचं, खरं विचार जर केला तर आपल्या गोपाळ भाऊनं खरं पुण्याचं काम हाती घेतलं की लोकांचं होईल तेवढं आपल्याच्यानं जेवढं का त्याचं काय त्या ठिकाणी संकट दूर होतील, जेवढं सहकार्य आपल्याला करता येईल तेवढं सहकार्य मनाभावापासून त्या ठिकाणी गोपाळ भाऊ करतात. कशाची अपेक्षा नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या खांब्यावर उडी टाकायला तयार, कोणाकरता? स्वतःसाठी नाही, तुमच्यासाठी. म्हणजे लोकांकरता, जनतेकरता जो माणूस स्वतःची पर्वा करत नाही, आणि साधूचं कार्य तेच असते खरं जीवनात. त्या ठिकाणी संत काय करतात? देह कष्ट भीती परोपकारे, दुसऱ्यावर उपकार करण्याकरता आपल्या देहाचं काही झालं तरी चालेल, पण होईल तेवढा परोपकार केला गेला पाहिजे. दिसण्याकरता साधू जरी दिसत नसले, साधू हा असावा की दिसावा? साधू कसा असला पाहिजे की दिसला पाहिजे? गजानन महाराज होते की दिसत? महाराज होते म्हणून दिसत का गजानन महाराज? गजानन महाराज भाताचे शीत वेचत असताना लोकांना वाटले मॅच आहे, मॅच बसेल आहे लोकांना वाटले. गिरीश दासगणू महाराज म्हणतात पण ते हजारो लोक गेले, पण कोणच ओळखलं नाही.